जर महा व्हिजिकणं अपेक्षित असं त्या अनुषंगाने मी आज जळगाव जिल्ह्याच्या भेटीवर आलो होतो सर्व अधिकाऱ्यांची पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी एस डी पी रोज इतर अधिकारीची आम्ही भेटे घेतली गुन्ह्याचा आढावा काय काय कामं केले प्रलंबित गुन्हे याबाबतचा आढावा घेतलाय आणि आगामी पावसाळा सध्याचं जे काय सीमा प्रश्न सीमा भागावरचा तणावाच्या अनुषंगाने काही सूचना आणि आगामी पावसाळा आणि आगामी सण तसेच भविष्यात येणाऱ्या निवडणुका अनुषंगाने आढावा घेऊन सूचना दिलेल्या आहेत पोलीस खातं हे शिस्तप्रिय खातं आहे आणि सर्वाने पोलीस खात्याचा डिसिप्लिन प्रमाण वागणं अपेक्षित आहे याबाबत कोणी कचुराई करणार नाही याबाबत सर्वांना सूचना दिल्या आहेत आणि ज्यांच्या काही कसूर झाला असेल त्यांचं त्या त्या प्रमाणात त्यांच्यावर कारवाई केली जाईल ऑलरेडी पोलीस अधीक्षक हे या बाबतीत कारवाई करत आहेत अशा प्रकारे कुठल्याही कसुरीची गै केली जाणार नाही याबाबत सर्वांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र विशेषतः जळगाव जिल्हा अशा संयुक्त मोहिमा सुद्धा आपण घेतल्या आहेत त्यात अनेक हत्यारे रिकवर करण्यात आले आहेत दुर्दैवाने ज्या ठिकाणी ही अशी शस्त्र बनली जातात असं समजतं तिथली भौगोलिक परिस्थिती आणि ह्यामुळे हो काही अडचणी येतात परंतु आपला नियमितपणे कारवाई सुरू आहे आणि आपण आकडेवारी पाहिलं तर जास्तीत जास्त कारवाई आपल्या जळगाव जिल्ह्यातून ह्या वर्षी झाली आहेत आणि मध्य प्रदेश वरिष्ठ अधिकारी आणि आमचा समन्वयाने संपर्क असतो आणि त्याप्रमाणे आम्ही कारवाई करत आहोत यापुढे गुन्हा दाखल केला आहे त्या का अंमलदारावर कारवाई पण केली आहे त्यात ते पैसे रिकवर केलेले आहेत आणि त्याला जे काही नियमाप्रमाणे कारवाई होईल ते शंभर टक्के केली जाईल आरोपीच्या शोधाचा जा प्रयत्न चालू आहे अजूनही तो, तो आरोपी शंभर टक्के मिळेल आणि त्याची प्राथमिक चौकशी पण त्याची सुरू आहे ते त्याप्रमाणे आम्ही त्याच्यावर कारवाई ऑलरेडी निर्लंबनाची कारवाई केली आणि चौकशी जे निष्पन्न त्याप्रमाणे का पुढील कारवाई केली जाईल यामध्ये आपण काही नवीन ऍप्स पण डेव्हलप करत आहोत पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी आणि त्याचे दोन्ही अडिशनल एसपी कविता नेरकर आणि अशोक नखाते काही नवीन ऍप्स आपण सुरू करून त्याप्रमाणे पोलिसिंग ही अजून कशी सुसूत्रबद्धता जाईल आणि त्याला टेक्नॉलॉजीचा वापर कसा करून त्याला आणखीन चांगलं करता येईल याबाबत काही प्रयत्न सुरू आहेत आणि आपल्या काही दिवसात दिसतील याबाबत नवीन काही सुधारणा नवीन काही योजना आपल्या निश्चितच दिसतील आणि त्याचा निश्चितच सा पोलिसिंगसाठी आणि नागरिकांना सुलभ त्यासाठी निश्चितच त्याचा फायदा होईल ज्या नियमाप्रमाणे आहेत त्या होतील आता या आणि पुढच्या महिन्याच्या सुरुवातीकडून होणं अपेक्षित असेल ज्या नियम पण होतील त्या पण होतील त्या